परंतु आज गेल्या दोन दिवसाखाली या कारखानदाराने जमा जा, करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आमची मागणी आहे की उसाचा पहिला पहिले उचल पस्तीस रुपये मिळाले पाहिजे कारण शेजारी सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सदोतीसशे अडोतीस रुपये दर आहे आम्ही काय जास्त मागणार नाही वाहगं मागत नाही उसाची पहिली पस्तीस रुपये मिळाले पाहिजे जर तुम्ही आज जर आमच्या या मागणीचा विचार नाही केला तर आजपासून ह्या पंढरपूर तालुका आणि परिसरामध्ये एकही ट्रॅक्टरचं टायर फिरणार नाही आणि जर ट्रॅक्टरचं टायर फिरलं जर कोण तसा दमदा ठेवणं टक्के आणलं तर पेट्रोलशी आम्ही गपासणार नाही कारण ह्याची पंढरावरती दोन हजार नऊ ते दोन हजार या पंढरपूर तालुक्याचा इतिहास आहे त्या पंढरपूर तालुक्याच्या आंदोलना संपूर्ण महाराष्ट्रावर मिळवण्याचं काम केलं हजारो शेतकरी बरं तुरंगात गेले असे त्याच पद्धतीनं त्याच पूर्ण आज आम्ही केल्याशिवाय राहणार नाही